हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना आणि तुमच्या परिवारांना माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं जावं, समृद्धीचं जावं, हे की नाही सर्वांनाच. कारण आज गुढीपाडवा पण आहे आणि ग्रहण पण आहे, म्हणते तर सूर्याला ग्रहण लागलेलं आहे. मी असं स्टेटस बघितलं कारण आमच्या महाराजांचं, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की आज दोन वाज दोन ते सहा वाजेपर्यंत भागवत कथा वाचा, स्मा काय नामस्मरण करा. तर एवढं सगळं आपल्या नशिबात कसलं आहे की नाही. कसं पांढरं पांढरं उठलं तोंड, कॅमेरा सारं पांढरं पांढरं दिसू राहिलं. तर आज गुढीचं गुढी उभारलेली नाही. तर तुम्ही म्हणता गुढी कशावरून उभ क का बरं उभारली नाही, तुम्हाला तर टायटलवरून समजलंच असेल गुढी उभारली नाही आज. काही अशाच घरगुती अडचणी, त्याच्यामुळं गुढी उभारली नाही. तर स्वयंपाक आपला सिंपलच केला, पुरी भाजी असंच केलं थोडंसं. आणि काय मग गुढी उभारली नाही आणि घरी सण म्हणून पण वाटाणा सारून सुरून झालं नाही, काय नाही. सडा रांगोळी हे झालं का एकदम छान वाटतं आणि सण असल्यासागतसुद्धा वाटतं. तर चला ताईंनो, मी नाही उभारली गुढी आणि आज सासूबाईला गुढी उभारायला सांगितली, तर म्हणजे त्या उभारीतच असते दरवर्षी, पण मग आज तीच गुढी दाखवतो तुम्हाला, तुमच्याशी शेअर करते. तर चला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
वर्षी काय असतं ना, त्यात उभारीतच असतात, पण आपण स्वतः उभं राहायला, आपण स्वतः काही पण सणाचा उत्सव स्वतः हाताने साजरा करायला थोडंसं वेगळंच फील होतं. तर आज तसलं काही नाही, तर जाऊ द्या चला, काय त्याला विलाज नसतं आहे का नाही. तर मग आज घरी थांबूशी वाटा ना, म्हणलं चला आता कांदे थोडेसे झांबाडायचे राहिलेत आणि लय गवत झालं होतं त्यात, काही झांबडलेत आणि थोडे राहिलेत सात आठ वाफे. तर म्हणलं चला तेवढे आज झांबडून येऊ. मग झांबडून म्हणजे त्यातलं मोठं मोठं गवत काढून परत असे प्रश्न विचारायला बसले, कमेंट यायला बसल्या की झांबाडायचं म्हणजे काय, तर त्यातलं मोठं मोठं गवत उपटायचं. तर तेच केलं मी दोन तीन दिवसापासून उद्योग, आणि आज पण तोच उद्योग करायला जायचं आहे. तर घरी बसून तरी काय मग ना सण ना काही आपल्याला सणाची काही उत्सुकताच वाटत नाही. आणि तसं बी तर आपल्या इथं वाटतच नाही आहे की नाही. प्रत्येक सणाला तुम्ही बघा, तर आम्ही सण असला तरी दुपारपर्यंत कामाला गेलेलोच असतो घरच्या वावरात, तसंच आज पण आहे. तर जेवायला आता आहे ना तिथंच नेते रानात थोडंसं, कारण जेवण करूशी वाटत नाही, आता भूक नाही आहे, भूक मोड झाली, थोडंसं खाल्लं होतं म्हणून. तर आता तिथंच नेते रानात आणि दुपारी तिथंच खाता येईल मग. डब्याचं झाकण सापडत नाही का, असंच होतं, एक सापडलं की एक नसतं, एक सापडलं की एक नसतं. तर चला मग आता तसं ब्लॉगला पुढं कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कांदे जसे दरवेळेस तुम्हाला दाखवतच असते वावरात जाऊन, तसे आज पण दाखवते केवढे झालेत, कसे झालेत, किती गवत झाले ते पण दाखवते. आणि आता बाकीचे तर कडे आणलेत, पण पाच सहा वाफे आहेत, तर तेवढे काढू मग. चला मग तोपर्यंत तर चला, आवरलं काम आणि आले वावरात चक्कर मारायला. जायचं होतं कांदे काढायला, पण <clears throat> आज सकाळ धरून बघितलं का वातावरण कसं आहे, ढगाळ वातावरण झालं. पाऊस म्हणजे रात्रीच्या धरून बारा वाजल्यापासून पावसाचे थेंब येते, तर येईन असं वाटतंय, पण येईना म्हणजे लई बी येईना तो, आणि नाही आलेलं बरं आहे. कारण आता एक तर एवढं कांद्याची मेहनत करून जर का असं जर पावसाने झक मारली तर वेगळाच कार्यक्रम व्हायचा या कांद्याचा, सारे पातन तेन कांदे खराब होते नाही का नाही. तर <clears throat> ह्या वातावरणामुळं नाही जाता आलं काढायला, आणि दुसऱ्याचे घेतलेत काढायला, तिकडे जायचं होतं. तर झांबडेले कांदे आणि म्हणलं रात्रीच्या थेंबाने याला काही पात बीत पडली काय बघून यावं. तर चला बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला पण दाखवते, तसं काही झालं नाही. आणि कांदा आता चांगलाच पोचलाय, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
पात भीत किती हिरवी हिरवी गार आहे अजून. अजून त्याचं रसायन उतरायचं राहिलं, पण म्हणलं तोपर्यंत <clears throat> झांबडावं लागते, कारण लय गबळ झालं. घेतले झांबडून आणि आता फक्त रसायन उतरायचं काम राहिलेलं आहे त्याच्यात. एकदा रसायन उतरलं का एक दोन पाणी दिले ना तर कांदे काढायचंच काम येणार आहे. तोपर्यंत म्हणलं चला, जोपर्यंत सुट्टी तोपर्यंत दुसऱ्याचे काढू, आहे का नाही. तर इथं मका होती तर काही घातली जाणाराला आणि काही राहिली. त्यांचाच फोन आलता काय? हा ते आत. तर एवढी राहिली मका अजून. मका आहे ना गवतामुळे जास्त वाढलीच नव्हती, गवताच गबाळ लय होतं. तर कांदे आता झांबडल्यामुळे एकदम भारी वाटतात. आता काठाने पण कसं गबळ नसलं की सणा सणा काठा आहे तिथं, <clears throat> गबळ असलं का काढायला पण लय अडचण होती आणि लय आलं होते काढायच्या टायमाला. म्हणून म्हणलं चला, तर दोन तीन दिवस सारखा येणार देऊन त्याच्यात पाडव्याच्या सणाच्या दिवशीच शेवट केला त्याचा. आणि दुपारून स्वयंपाक विपाक झाल्यावर आले होते. तर आजच्या वातावरणाने दहा वाजत आले तरी पण वातावरण कसं वाटतंय, नको म्हणजे असं रोगटेल वाटतंय, नको नको वाटतंय असलं वातावरण. ऊन असलं ना ते एक टाईम बरं, काम पण करतं, जेवण पण करतं आणि थोड्या ऊन पडलं तर आराम पण करतं, आहे का नाही. ह्या वातावरणात झ धड कोणतंच काम नाही करता येत. तर चला आता चालले घरी, बघू घरी गेल्यावर काय होतंय. काढायला जावं लागतं काय, जायचं असलं तर जावं लागणार आहे, कारण काल पण टाईम झाला होता, थोडा कार्यक्रम होता म्हणून. आणि आज पण आता ह्या वातावरणामुळं थांबलो होतो, पण आता उघडले, थेंब येत होते सकाळी, आता काही थेंब येत नाही तर उघडलं. आता बघू काय होतं पुढं, आहे का नाही. रस्त्यावर तसा रस्त्यात थेंबसुद्धा दिसा नाही, असा पाऊस झाला आहे. पण हे झाकाळलेलं वातावरण असल्यामुळं थोडंसं हे होतं आहे, काढावं की नाही काढावं असं होतं आहे. तर चला भेटू पुढं. आणता
काय चारा आणतो काय
नाही गिरणी आणायची का गौर?
आणतो कोणतं
याच्या खाली चिचा पडल्या असत्या ना आता वारीने आज. हं
मावळा एवढं झालं.
ते काढायला लावा ना त्या बाबाला, सांगा ना.
काढायला सांग, काढूनच घेऊ गाडी.
हा
म्हणजे काय होईल ह्या जोडीत आहेत.
मग परत कांदे टाकायचे झोडून घ्यावं लागते ना.
हा दोन येत इकडे एक आहे.
इथं का दोन इथं हात नाही करीतो त्याला, आगे मोवाळाला हात नाही करीतो.
पाहावं लागणार.
तुम्ही म्हणले होते ना ते कोणतरी येतोय, मागच्या वर्षी तुम्ही आणला होता ना, त्याला सांगा. तर चला, इथं कांदे काढायचं काम चालू आहे आमचं. ते चालले चारा आणायला, मी बसले वावरात येऊन. काल काढले तेवढे, अजून राहिले तर. आज आभाळाने काही सुधारणा, पाऊस सकाळ धरून पाऊस येतात, त्याच्यामुळं यावं का नाही यावं वावरात ते समजत नव्हतं, त्याच्यामुळं आलोच नाही. आता दहा साडे दहा वाजत आलेत, अजून नाही आल्या बाया. मी बसले येऊन. धड घरी काही काम सुधारणा, आता पाच आणि दहा मिनटासाठी काय काम करावं, दहा वाजत आलेलेच आहे. तर म्हणलं जाऊन द्या, चला आता म्हणलं पुढं जाऊन बसू, तोवर येत्या बाया शर्ट बिर्ट घालूस तर. आणि म्हणलं मग तुमच्याशी शेअर बी करावं, कारण काय होतं माहिती आहे का, लई जर कामाची धावपळ चालू असली आणि सकाळी लवकर जायचं असलं, परत संध्याकाळी पण यायला उशीर होत असला ना, तर ब्लॉग घ्यायला वेळच नसतो. मग त्या दिवशी मी शॉर्टच व्हिडिओ टाकीत असते एखादा, कारण ते एडिट करायला त्याला टाईमच नसतो. मग ते कधी करायचा कधी बनवायचा, कुठं पण गेलं तर थोड्या वेळ का होईना घ्यायची शूटिंग, तर ती होत नाही घ्यायला मग कामाच्या घाईनी. कारण रानात गेलं तुम्हाला तर सगळ्या ज्या ताई शेतकरी आहेत त्यांना तर माहीतच असेल की शे रानात कामाला गेलं का बायांच्या बरोबरीनेच काम झालं पाहिजे, आहे का नाही. आणि आपण थोडी जरी पात मागं राहिली तर माणसाला वाटतं आपण मागं राहिलो मागं राहिलो, त्याच्यामुळं मग नाही डोकं लावीत मी जास्त याला ब्लॉगला. कारण ज्यावेळेस वेळ भेटन त्यावेळेस ठीक असतं, आहे का नाही. ज्यावेळेस वेळच नसेल तर त्यावेळेस आता काय करणार, विलाज नसतो. तर चला समजून घ्या. आणि जेवढे माझी आपली यूट्यूब फॅमिली सबस्क्रायबर आहेत ते तेवढ्यांना समजा जे शेतकरी असते त्यांनाच कळते त्यांच्या वेदना तशी गंमत. रानातले कामं करून वेळ किती वेळ असतो माणसाकडे आणि किती नसतो, तर हे त्यांनाच माहिती असतं. कारण जे असे समजा सर्व्हिसला असे ठिकठिकाणी असते त्यांच्याकडं वेळच वेळ असतो आणि त्याच्यामुळं त्यांना ते पॉसिबल होतं. आणि आपल्याला त्यातून करायचं आहे, हे करून ते करायचं आहे, मग दोन्ही पण म्हणल्याच्या नंतर थोडंसं होणारच धावपळ. तर चला काय हरकत नाही, असू द्या. हे करणं फार महत्त्वाचं असतं, आहे की नाही. कोणचंही काम करायला कठीण असतंच, पण केलं तर तेवढं सोपं पण असतं. पण कधी कधी भेटतो वेळ, कधी कधी नाही भेटत. तसं जसा वेळ भेटेल तसं करायचं. नाही वेळ भेटला तर आपली फॅमिली समजून घेतीच का नसन वेळ भेटला, आहे की नाही. तर चला मग असा होता आपला आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसला केलं तर करा. आणि आता येतानाच दहा वाजलेत, आता येतानाच त्या तोपर्यंत शर्ट बिर्ट घालून आपली तयारी लागावं कामाच्या. तर आता इथून पुढं कांदे काढायची ड्युटी चालू झालेली आहे, त्याच्यामुळं नो टेन्शन. उठलं की पळ, उठलं की पळत राहणार आहे आता सध्या. आणि सकाळी पण लवकर उठून आवरावं लागतं. तर चला मग बाय.